Nanded जिल्ह्याचे तीन वेळा खासदार आणि तीन वेळा आमदार आणि एक वेळ मंत्री म्हणून राजकीय क्षेत्रात काम करत असताना भास्कररावजी पाटील खतगावकर यांनी सर्वसामान्य घटकातील जनतेला न्याय देताना कधीच दुजाभाव न करता सर्व समाजातील घटकांच्या न्याय हक्कासाठी आजपर्यंत जे प्रयत्न केले आहे त्याप्रमाणेच त्यांच्याच प्रेरणेतून मी देखील दादांच्या पावलावरच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सामान्य जनतेच्या विश्वासावर काम करणार असे मत नायगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज असलेल्या भावी आमदार डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर नायगाव विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी करत असून त्या अनुषंगाने दिनांक बारा ऑगस्ट रोजी सोमवारी तालुक्यातील गंगणबीडच्या महादेव मंदिरात कीर्तन सोहळा आणि महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्यावेळी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर बोलत होत्या. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासगी पीए बालाजी पाटील खतगावकर, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर, उद्योजक मारोतराव कवळे गुरुजी, प्रसिद्ध कीर्तनकार रुपालीताई सावणे परतूरकर, गुरुवर्य यदुबन महाराज कोलंबीकर, बाळासाहेब पाटील खतगावकर, रवी पाटील खतगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भास्करराव भिलवंडे, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभाताई चिखलीकर, शिवाजी महाराज देशमुख, आनंदराव बिरादार, गणपतराव धुपेकर, रणजित पाटील कुरे, संभाजी पाटील शिंदे, सचिन पाटील टाकळीकर, सरपंच गोविंदराव पाटील डाकोरे, रावसाहेब पाटील मोरे, यादवराव भेलोंडे, किशनराव पाटील देगावकर, धनराज शिरोळे, पोलीस पाटील इब्राहिम बेग पठाण, सोनाली हंबर्डेसह नायगाव तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, महिला आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरातनकालीन शिंगणापूर महादेव प्रतिरूप असलेल्या गंगणबीड महादेव मंदिरात खतगावकर कुटुंबियांनी महापूजा केल्यानंतर जिलेबी आणि लाडूचा महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी पंधरा हजारांच्या वर भाविक भक्तांनी लाभ घेतला. मंदिर कमिटीचे गंगाधर पाटील मोरे, रावसाहेब पाटील मोरे, मंदिराचे पुजारी यांच्या हस्ते खतगावकर कुटुंबाचे स्वागत करून डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांना भावी आमदार म्हणून आशीर्वाद दिले. यावेळी डॉक्टर मिनलताई पाटील खतगावकर मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले.
परंपरा आमचे मोठे काका मधुकररावजी खतगावकर साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून आहे.
आणि अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून आपल्याला निश्चितपणे तुकाराम महाराजांच्या चरणांची आठवण होते. एकट्याने सुद्धा आपल्याला देवाची आराधना करता येते. एकट्याने देव मिळायला वेळ लागतो, परंतु जेव्हा सामूहिकरित्या आपण आराधना करतो, वैष्णवांच्या मेळे येई हाकेसी, ते वैष्णवांचा मेळा जिथे भरतो तिथे एका हाकेला विठ्ठल येतो, एका हाकेला महादेव येतात.
माझं नाव आहे उमाकांत स्वामी, श्री क्षेत्र महादेव मंदिर गंगणबीड येथील पुजारी. आपल्या नांदेड जिल्ह्यामधील प्रसिद्ध असले असले असे असलेले शिखर शिंगणापूरचे पर्वकाळ असे असलेले आपले श्री क्षेत्र महादेव मंदिर गंगणबीड प्राचीन आहे, खूप प्राचीन आहे. खूप हजारो वर्षापूर्वी स्वयंभू असे दोन शिवलिंग आहेत, शिव आणि पार्वती असे, अर्धांगी पार्वती असा आहे, हजारो वर्षापूर्वीचा आहे. श्रावण महिन्यात खूप गर्दी होते, भाविक भक्तांची गर्दी होते दर्शनासाठी. भाविक भक्तांना प्रसन्न होणारा, त्यांचे त्यांना प्रसन्न करणं होणारा, सगळे सुख देणारा, नवसाला पावणारा असा देव.
नवसाला नवसाला पावणारा महादेव म्हणून. तर या वर्ष वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम या मंदिरावर होतात?
बघा, आता श्रावण महिन्यात भाविक भक्तांची गर्दी, नंतर भंडारे वगैरे, महाप्रसादाचा नियोजन, महाशिवरात्रीला सप्ताहाचा कार्यक्रम.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.